देवी पर्वत तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. करभूम्ये नमः. पुरुषांनी अक्षत व्हायचे आहेत आणि महिलांनी भूमीवर हळदी कुंकू व्हायचं आहे. भूम्ये नमः. अक्षतां समर्पयामि. सकल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. सर्वांनी भूमीला नमस्कार करायचा. नमस्कारं समर्पयामि. सर्व पुरुषांनी पुष्प लेना है, गंधाक्षत में लगाना है. सामने दिशे पूर्व दिशा है, पूर्व दिशे को नमस्कार करना है. ओम
तमोरिं सर्वपापानां प्रणतोऽस्मि दिवाकरा.
फुल आहे हातामधलं महालक्ष्मीच्या पायापाशी ठेवून द्यायचं. सर्वांनी सूर्याला नमस्कार करायचा. जपाकुसुमसंकाशं
तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरा.